म्हणजे हिंदी फिल्ममध्ये जेव्हा मी आलो आणि जेव्हा ॲवॉर्ड द्यायला लागले, तेव्हा मला वाटलं की हे बघतात का नाही नीट.
<laughs> नमस्कार, मी मधुरा शिधाये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
<laughs>
महाराष्ट्राचा फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे सगळ्यांचे लाडके आणि ज्येष्ठ अभिनेते sayaji shinde सर. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियावर पुन्हा पुन्हा. फार छान वाटतंय तुम्हाला पुन्हा पुन्हा भेटून. सर, आज रेड कार्पेट आहे, किती एक्सायटेड असता तुम्ही प्रत्येक वेळेला? कारण का आता इतकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम करताय म्हटल्यावर प्रत्येक वेळेस काहीतरी एक वेगळं घेऊन यायचं, एक वेगळा लुक आणायचा.
अ, म्हणजे कसं होता की आपण मी आताच म्हटलं त्याप्रमाणे की अ, गणपती, गावची यात्रा असल्यानंतर कसं गावाला जावंसं वाटतं, तसं हे कलावंतांचं गावच झाल्यासारखं आहे झी टॉकीज म्हणजे. आणि त्यात महाराष्ट्राचा फेवरेट कोण, कसं जत्रेला जातोय, घर सगळ्यांना भेटतोय, गाववाल्यांना भेटतोय, तसं कलावंतांना सगळ्या भेटतोय, एकमेकात काय चाललंय काय नाही, उत्साह बरे त्यानिमित्तानं भेटतात.
खरं.
आणि अदरवाईज असं, आणि मी तर साऊथला असल्यामुळे मला फार कमी भेटायला मिळतं, त्यामुळे मला असं वाटतं की चला आता जरा सगळ्यांना भेटूया.
किती छान. बरं, महाराष्ट्राचा फेवरेट कोण हेच अवॉर्ड फंक्शनचं नाव आहे. मला ऐकायला आवडेल तुमच्याकडून की ह्या वर्षामधली तुमची आवडती फिल्म कोणती, तुमची फेवरेट फिल्म कोणती?
फेवरेट फिल्म
हं, ह्या वर्षातली फेवरेट मराठी फिल्म.
घर बंदूक बिर्याणी मी काम केलं, फार मी बघितलं नाही, अं, बघत नाही, मला म्हणजे असं अं, झालं नाही. बाकीच्या फिल्मचे मला डिटेल ॲक्च्युली माहिती नाही, पण अं,
बाई पण भारी देवा.
बाई पण भारी, आपलं महाराष्ट्राची अं, आपलं शाहीर साबळ्यांचा सिनेमा, मला त्याचं खूप कौतुक वाटतंय.
नाळ.
त्या
क्या बात, क्या बात.
केदारचं केदारचं अंकुश चौधरीचं, त्यांनी खूप एफर्ट्स घेऊन चांगली फिल्म केली. बाई पण भारी देवा ते पण फार सुंदर फिल्म केली, चांगली चालली, याचा खूप आनंद आहे.
हो.
आणि अं, खरं मी फार बघ बघ म्हणजे कसं आहे, एक माझा राहिलेला वेळ असतो तो सगळ्या देवरायांसाठी जातो, झाडांसाठी जातो, मग सगळ्या साऊथच्या फिल्म असतात, त्यामुळं पण मला स- सगळ्यांचं कौतुक आणि सगळ्यांना शुभेच्छा द्याव्याशा वाटतात.
हां. पण याच नोटवर मला आवडेल विचारायला की तुम्ही इतकी बिझी असता आणि तुमच्या अदर ॲक्टिव्हिटीजही असतात, जसं तुम्ही सांगितलं आत्ता, तर स्वतःची फिल्म बघायला किती वेळ मिळतो?
हम्म. फार कमी फिल्म मी माझ्या पण बघतो. आणि मला मी साऊथला असो किंवा इकडे जाऊ, ॲक्च्युली मला ना आता फिल्म बघायला आवडत नाही. अं, मला असं जंगलात फिरायला, जंगलातली माणसं, फ्रेश पक्षी, फुलपाखरं, कलर, म्हणजे ह्या गोष्टी ज्या अनप्रेडिक्टेबल असतात, काय होईल पुढे हे सांगताच येत नसतं.
हां.
आणि त्याचं जे बघणं आहे आणि त्याचं म्हणजे ते यूट्यूब चॅनल मी सुरू केलं, त्यातला आता मी तो जो शामराव कोकरे नावाचा माणूस शूट केलाय, मी त्याला याच्या आधी दोन चार वेळा भेटलोय, पण नंतर माझ्या लक्षात आलं, अरे आपण यूट्यूब चॅनलवर जर ह्याला केलं तर किती भारी होईल. काय म्हणजे एका सिनेमात जे सांगता येणार नाही साध्या एपिसोडमध्ये खूप काय बोलता येतं. तर असं सध्याचं काम चालू आहे.
किती छान.
बरं, ॲवॉर्ड फंक्शन आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये, प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यामध्ये पहिलं ॲवॉर्ड किंवा पहिलं कौ पहिली कौतुकाची थाप ही फार महत्त्वाची असते, कायमची लक्षात राहणारी असते. तुम्हाला काय आठवण सांगायला आवडेल?
आणि नाटकाच्या वेळेला जेव्हा अवॉर्ड मिळायचं तेव्हा खूप अ, कौतुक वाटायचं, आनंद वाटायचा. नंतर नंतर अ, म्हणजे हिंदी फिल्ममध्ये अव- जेव्हा मी आलो आणि जेव्हा अवॉर्ड द्यायला लागले तेव्हा मला वाटलं की अ, हे बघतात का नाही नीट, <laughs> क्रायटेरिया असतो का नाही बरोबर. पण म्हटलं चलो ठीक आहे. मला असं वाटतं की एक हजार लोक थिएटरमध्ये उठून टाळ्या वाजवल्या, ॲप्रिशिएट केलं ना, त्याच्यापेक्षा मोठं अवॉर्ड नसतं. पण एक निमित्त आहे सगळ्यांना भेटायचं, यायचं, कोणाला मिळतं, ज्यांना मिळतं त्यापेक्षा न मिळणारे जास्त लवकर पुढे जातात. हे माझं लहानपणीपासूनचं ऑब्झर्वेशन आहे की ज्यांना मिळत नाही ते लोक जास्त तयार करतात आणि मिळतं त्यांना असं वाटतं काय मैं तो हो गया. तर काय आहे, चटके असे बसू नयेत की माणसानं जळून जावं आणि सुख इतकं असू नये की माणसानं तिथं तिथंच कुजून जावं. असं दोन्हीचा बॅलन्स पाहिजे.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून.
येस.
वेळेअभावी फार गप्पा मारता येत नाहीयेत, पण पुढच्या तुम्हाला सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा पुन्हा आपण भेटत राहू. Thank you so
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.